नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त भगरपासून मेंदूवडा बनवणार आहे मी. हे बघा, इथं भगर घेतलेली आहे. आणि आता एकादशी येणार आहे, आषाढ एकादशी, तर त्याच्यासाठी स्पेशल आज रेसिपी आहे. भगरपासून मी मेंदूवडा बनवणार आहे. तर इथं बघा, एक वाटी भगर घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे मी. आता आपण भगर स्वच्छ धुवून घेऊ. तर भगर आता मी पहिले धुवून घेते आणि छान अशी निवडून घेतलेली आहे. तर बघा, मी स्वच्छ दोन पाण्याने भगर धुवून घेतलेली आहे. तर आता इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आता एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण भगर त्याच्यात ॲड करू. आणि भगर छान अशी मऊ शिजवून घ्यायची मस्त. आता भगर शिजते तोपर्यंत आता आपण बटाटा पण शिजवून घेऊ. तर मी आता याचे पण चार काप करून घेते, म्हणजे पटकन शिजेल बटाटा. बटाटा सुद्धा छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता बटाटा सुद्धा छान शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, छान अशी भगर शिजलेली आणि मऊ झालेली आहे मस्त. आता गॅस बंद करायचा आहे. तर इथं मी एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला भगर काढून घ्यायची. आता दहा ते पंधरा मिनटं तिला थंड करून घ्यायची.
तर बघा बटाटेसुद्धा छान शिजलेले आहेत मस्त. आता बटाटेसुद्धा थंड करून घ्यायचे आहेत आणि भगर पण थंड करून घ्यायचे. तर बघा आता भगर आणि बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आता मिरची दळून घेऊ. तर बघा मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता पेस्ट करून घ्यायची मिरचीची. आणि तुमच्याकडे जिरं वगैरे चालत असेल तर तुम्ही जिरं पण ॲड करू शकता किंवा कोथिंबीर बी ॲड करू शकता. पण आमच्या खानदेशमध्ये आम्ही जिरं, लसूण किंवा कोथिंबीर आम्ही असं काही खात नाही उपवासाला, म्हणून मी फक्त हिरवी मिरचीच टाकणार आहे. आता बारीक करून घेते. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. तर चला आता आपण बटाट्याची साल काढून घेऊ. छान मऊ झालेला आहे बटाटासुद्धा. तर बघा इकडे मी आता किसणी घेतलेली आहे, खोबरं किसायची किसणी. आता भगर पण छान थंड झालेली आहे. आता आपण जो बटाटा शिजवून घेतला आहे तर बटाटा असा बारीक करून घ्यायचा आहे किसणीने. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे. आणि आता आपण जी मिरची दळली होती ती सुद्धा टाकायची त्याच्यातच. आणि आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण भगर शिजवली त्यावेळेसुद्धा मीठ टाकलेलं होतं. तर आता नॉर्मल टाकते मी. आता आपण छान असं मिक्स करून घेऊ. पाणी बिलकुल टाकायचं नाही त्याच्यात. एकजीव करून घ्यायचं आहे बटाटा आणि भगर असे पूर्ण एकजीव करून घ्यायचे मस्त. खूप छान लागतो भगरीपासून मेंदूवडा जर बनवला तर. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. आणि आपण जो भगर शिजवायला चम्मच घेतला होता त्या चम्मचचा वापर करणार आहे मी. आणि इथं थोडं पाणी घेतलेलं आहे, आपल्याला थोडं पाणी पण लागणार आहे. तर बघा इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होतं आहे. तर आपण आपण तोपर्यंत मेंदूवडा तयार करून घेऊ. तर आता बघा मी ह्याच चम्मचचा वापर करणार आहे आणि मी थोडंसं त्याला आता ओलं करून घेते आणि हाताला पण थोडं पाणी लावून घेते, म्हणजे त्या हाताला चिटकणार नाही.
चम्मचला पाणी लावून घेतलं ना बघा, आता छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो आता असा हाताने चिप्पट करून घ्यायचा आहे, असा गोल पेढासारखा, आणि त्याला बोटाने असं गोल करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. तर बघा तेल पण छान असं गरम झालेलं आहे ना, आता आपण तेलात सोडूया एक एक. बघा किती छान होतंय मस्त. दोन ते तीन मिनिटं छान असा तळून घ्यायचा आहे, मगच त्याला पलटी करायचं आहे. तर आता आपण जे मेंदूवडा जो तयार झाला तो पलटी करून घेऊ. म्हणजे बाकीचे कच्चे आहेत ते थोड्या वेळाने करायचे. तर बघा छान असा कलर आलेला आहे आणि जे तयार झालेले आहेत ते आता काढून घ्यायचे आहेत. वा वा वा, बघू शकतो मी किती छान झालेले आहेत मस्त, खूपच छान झालेले आहेत आणि एकच नंबर झालेले आहेत आणि असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण मेंदूवडे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत मस्त. तर मी आता सगळे असेच तळून घेणार आहे आणि जोपर्यंत ते शिजत नाही तोपर्यंत त्याला असं ढवळायचं नाही किंवा त्याला पलटी करायचं नाही. बघा किती छान असा कलर आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही भगरपासून आपण मेंदूवडा बन बनवलेला आहे आणि खूप सुंदर झालेले आहेत मस्त, एकच नंबर झालेले आहेत आणि आकार खूप छान आलेले आहेत बघू शकता तुम्ही. आणि आपण त्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकतो किंवा दहीसोबत खाऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपल्या मेंदूवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.